नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील झोपडपट्ट्यांचा विकास झालेला नाही. या झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या झोपडपट्टीधारकांना अद्याप हक्काची घरे मिळाली नाही. बीएसयूपीच्या घरांमध्ये कुत्री मांजरी राहतात. गोरगरिबांना घरे कधी मिळणार? रिपाईंचा संतप्त सवाल. केडीएमसी मुख्यालयावर काढला मोर्चा. केंद्र सरकारच्या माध्यमातून महापालिका हद्दीत बीएसयूपी योजनेअंतर्गत 7,000 घरे बांधण्यात आली आहे. मात्र ही घरे गोरगरीब झोपडीधारकांना न दिल्याने ती धूळ खात पडली आहे. त्या घरांमध्ये कुत्रे मांजरे राहत आहे. ही घरे गोरगरिबांना कधी मिळणार असा संतप्त सवाल रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाचे जिल्हा अध्यक्ष माणिक उघडे यांनी केला. आज डोंबिवली येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा आज दुपारी डोंबिवली भागातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयावर धडकला. त्यावेळी मोर्चात महिला आणि पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रिपब्लिकन पक्षाचे नेते दयाळू बहादुरे, अण्णा रोकडे आदी सहभागी झाले होते. जिल्हाध्यक्ष उघडे यांनी सांगितले की महापालिका हद्दीतील झोपडपट्ट्यांमधून 35 ते 40 हजार लोक राहतात. या नागरिकांना महापालिका प्रशासनाकडून मूलभूत सोयी सुविधा पुरविल्या जात नाही. त्या ठिकाणी प्रसाधन गृहे आहे. त्या प्रसाधन गृहांना दारे नाहीत. त्यामुळे महिला वर्गाची कुचंबना होते. रस्ते तयार करण्यात आले नाही. सांडपाण्याची व्यवस्था नाही. गटारे बांधली नाही. स्वच्छता होत नाही. महापालिकेने बीएसयूपी योजनेअंतर्गत 7,000 घरे बांधली. ही घरे शहरी गोरगरिबांकरता होती. झोपडीधारकांना घरे मिळाली नाही. 7,000 घरांपैकी 3,000 घरांना लाभार्थी आहे. हे लाभार्थी निश्चित करताना खरे लाभार्थी वंचित राहिले आहे. उर्वरित घरे लाभार्थींना निश्चित न करता महापालिकेच्या रस्ते विकास प्रकल्पात बाधित झालेल्या बाधितांना देण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. सरकार घरांच्या योजना आणते, त्यातून महापालिका घरे उभारते. ही घरे झोपडीधारकांना मिळत नाही. त्यामुळे सरकार क्लस्टर योजना राबवून झोपडीधारकांचे घरे द्यावीत अशी मागणी उघडे यांनी केली. उघडे यांच्या शिष्टमंडळाने महापालिका प्रशासनाची भेट घेऊन त्यांना विविध मार्गाने एक निवेदन सादर केले.
साहेब, आज आंदोलन केलंय तुम्ही, लॉंग मार्च काढला होता डोंबिवलीपासून कल्याणपर्यंत, काय मागणी?
बोला बोला.
आज कल्याण डोंबिवलीची आज गेली 35 ते 40 वर्षापासून कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांच्या संदर्भात हा मोर्चा आम्ही आणलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून आज आपल्याला पाहिलं आहे तुम्ही खऱ्या अर्थानं जर प्रत्येक झोपडपट्टीत जाऊन सर्वे केला तर दरवाजे नाहीत, पायवाटा नाहीत आणि कुठल्या प्रकारची अशी भयानक अशी परिस्थिती आहे. डोंबिवली कल्याणमध्ये हे सरकार सातत्याने योजना आणतं. BSP सारखा प्रकल्प आला, 8 ते 10 हजार घरामध्ये आज कुत्री मांजरे राहतात, परंतु सरकारला ती घरं उपलब्ध गरिबांना द्यायला वेळ नाही. कल्चर डेव्हलपमेंट योजना जी आहे ती आणण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर लागू करावा आणि ह्याच कल्याण डोंबिवलीच्या लोकांना, गोरगरिबांना घरं सरकारनं द्यावा अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे विनंती करण्यासाठी आज आलेलो आहे. ह्या ठिकाणी मी आज जरी या ठिकाणी निवेदन द्यायला आज आलेलो आहे, परंतु उद्याचं निवेदन द्यायला मी येणार नाही, तर स्वतः प्रशासनाला निवेदन घ्यायला यावं लागेल. अशा परिस्थितीमध्ये ही भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहेत. आज कल्याण डोंबिवलीच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न आहे, जवळजवळ आज 35 ते 40 हजार घरांचा प्रश्न आहे. अनेक घरं या डोंबिवलीमध्ये गरिबांची घरं आहेत. सरकारला किंवा इथल्या प्रशासनाला गरिबाकडे लक्ष द्यायला वेळ नसल्यामुळं सरकाराची कान उघडणी करण्यासाठी, प्रशासनाची कान उघडणी करण्यासाठी मोर्चाच्या माध्यमातून मी या ठिकाणी आम्ही आलेलो आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या काही ठळक घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.